सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे प्रभु राम आए. सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए.
सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं. सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं.
मेरे सरकार आए हैं, मेरे प्रभु राम आए हैं.
मेरे सरकार आए हैं, मेरे प्रभु राम आए हैं.
मेरे प्रभु राम आए हैं. लगी कुटिया भी दुल्हन सी, लगी कुटिया भी दुल्हन सी, अवध में राम आए. सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, अवध में राम आए. पखारो इनके चरणों को बहाकर प्रेम की गंगा,
पखारो इनके चरणों को बहा कर प्रेम की गंगा,
बहा कर प्रेम की गंगा। बिछा दो अपनी पलकों को, बिछा दो अपनी पलकों को, मेरे सरकार आए। सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, अवध में राम आए।
सजा दो घर को गुलशन सा, मेरे प्रभु राम आए हैं। सजा दो घर को गुलशन सा, अवध में राम आए हैं।
मेरे प्रभु राम आए हैं, मेरे सरकार आए हैं,
मेरे प्रभु राम आए हैं, मेरे सरकार आए हैं,
मेरे सरकार आए। लगी कुटिया भी दुल्हन सी, लगी कुटिया भी दुल्हन सी, अवध में राम आए। सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे घर राम आए।
सजा दो घर को गुलशन सा,
मेरे प्रभु राम आए। सजा दो घर को गुलशन सा, मेरे प्रभु राम आए।
ओम हरि हरि ओम हरि हरि ओम। स्वस्ति श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरु चरण कमलभ्य नमः. वर्णानामत संगानां रसानाम छंदसामपि मंगलानाच करतारो वंदे वाणी विनायको. राम रामानुज सीता भरत भरतानुजं सुग्रीव वायुसुनश्च प्रणमामि पुनः पुनः. यत्र यत्र रघुनाथ कीर्तनं तत्र तत्र कृतमस्तलकाजलं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुति नमराक्षसकं. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं सहितं नमामि.
भवामि
मनोजव मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. बंदौ श्री तुलसी के चरण जिनो किनो जग काज कली समुद्र बुडत लक्ष्य प्रगटेओ सप्तजाज. हरे नाम हरे नाम हरे नाम केवलम कलो नास्ति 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 गतरथा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम नमः पार्वती पते
हर हर महादेव.
गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गुरुदेव दत्त अलख निरंजन.
दत्त दत्त सद्गुरु janardhan swami महाराज की
बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज शर्वाईश्वर महामृत्युंजय भगवान गंगा गोदावरी माता सियावर रामचंद्र भगवान
की जय. भगवान की जय. की जय. की जय. की जय.
भजन घेऊ. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
ओ श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय
जय जय राम, श्री राम जय राम जय जय श्री राम जय राम
जय राम, जय जय राम,
श्री राम जय राम
जय जय राम.
ओ जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन
जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन
जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन. जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
शिवस्वरूप सद्गुरू janardhan swami गुरु माऊली यांच्या कृपाआशीर्वादाने, त्याचप्रमाणे परमपूज्य युगराज माधवगिरी बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने, यांच्या मार्गदर्शनाने आणि शुभप्रेरणेने, त्याचप्रमाणे शर्वाईश्वर महादेव मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष मधुभाऊ, विश्वस्त भाऊ पाटील त्र्यंबकेश्वर, चंदू पाटील, सर्व सर्व विश्वस्त भक्त मंडळ, महिला मंडळ, तरुण मंडळ, सर्वांना सर्वांना व्यासपीठावरून jai janardan जय श्रीराम करून या ठिकाणी आपण या सेवेला या ठिकाणी सुरुवात करू. अतिशय मंगलमय वातावरणामध्ये पवित्र असा श्रावण महिना, जो भगवान शिवाचा आवडता श्रावण महिना, या श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण भारतामध्ये नवे नवे भारताच्या बाहेरसुद्धा भगवान शिवाची मोठ्या उत्सवाने पूजा अभिषेक होतात. अशा या श्रावण महिन्यामध्ये, पवित्र अशा महिन्यामध्ये त्या तपोवनामध्ये या ठिकाणी आपण जप तप अनुष्ठान करीत आहोत, म्हणून आपल्या इतके भाग्यवान आपणच आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणी आज आपण सेवेमध्ये श्रीरामाचं वर्णन करून बाबांचे जे जे स्वतः अनुभवले अनुभव सांगू, एक का दोन अनुभव स्वतः आम्ही अनुभवले सांगायचा प्रयत्न करून आणि वेळेमध्ये आपल्या सेवेला ठिकाणी पूर्णविराम देऊन. <clears throat> मंगल भवन मंगल हारी, द्रवो दशरथ अजिर बिहारी.
मंगल भवन मंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी.
मंगल भवन
भवन मंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी.
मंगल भवन मंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी. मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी.
मंगल भवन मंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी.
ओ मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी.
ओ मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी.
मंगल भवन मंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी. मंगल भवन मंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी.
उमा कहूँ मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना.
उमा कहूँ मैं अनुभव
अपना,
सत हरि भजन जगत सब
सपना.
उमा कहूँ मैं अनुभव अपना, सतहरि भजन जगत सब सपना.
उमा कहूँ मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना.
उमा कहू अनुभव अपना, जगत सपना.
मंगल भवन मंगल हारी, प्रभु दशरथ अजिर बिहारी.
प्रभु दशरथ चिर बिहारी, मंगल भवन मंगल हारी, प्रभु दशरथ चिर बिहारी.
मंगल भवन मंगल हारी, प्रभु दशरथ अजिर बिहारी.
सेवेला सुरुवात करण्यापूर्वी व्यासपीठावर प्रसिद्ध असे गायक ऋषिकेश रिकामे, पेटीवादक जयदेश भुसारे, तबला वादक ओमकार भुसारे, सर्व सर्व भजनी मंडळ, लहान भजनी मंडळ, सर्व मोठे भजनी मंडळ, आज या ठिकाणी आज चौथा दिवस अनुष्ठानचा का पाचवा दिवस सगळ्यात लक्षामध्ये आहे सर्वांच्या. तर कसे दिवस गेले काही कळलं नाही. आज बोलता बोलता पाचवा दिवस आला आणि म्हणून या पाचव्या दिवशी सेवा आमच्या आहे. सर्वांना माहिती आहे, आम्हाला जास्त बोलता येत नाही, पण तरी बाबांच्या कृपेने प्रयत्न करू. त्यातले त्यात समोर भाऊ पाटील बसले, पण आज आम्ही डेअरिंग करणार आहे, कवर मागे राहत्या. पहिले भाऊ बसले का डायरेक्ट आमचं बोलणं लगेच बंद होऊन जायचं. पण आता सवय लावायला लागेल, कारण आता जास्त बोलायचा प्रसंग यायला लागला हळूहळू, काय हरकत नाही. म्हणून या ठिकाणी होईल तेवढं आम्ही बाबांचे प्रसंग सांगू, कारण या ठिकाणी सगळं आपण बाबांचे परिवार आहे आणि सगळ्यांची इच्छा आहे का बाबांचे अनुभव ऐकले पाहिजे. बाहेर आम्ही सांगतो, प्रयत्न करतो गीता भागवत काय, पण या ठिकाणी का janardhan swami आपला आठ दिवस पूर्ण janardhan स्वामीचा अभ्यास व्हायला पाहिजे का बाबाजी कोण होते, अवतार कसला होता, बाबा सांगतात. पण जेवढे जेवढे अनुभव आम्ही स्वतः जवळून पाहिले या ठिकाणी सांगायचा प्रयत्न करू. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी तुळशीदास महाराज गोस्वामी त्यांच्या या ठिकाणी श्रीरामचरित मानसमध्ये चौपाई घेऊन आपण या ठिकाणी सेवेला सुरुवात करू. बंदऊ गुरुपद पदम परागा, बंदऊ गुरुपद पदम परागा, बंदऊ गुरुपद पदम परागा, बंदऊ गुरु म परागा, सुरची सुबास सरस अनुरागा, सुरची सुबास सरस
अनुरागा.
बंदऊ गुरुपद पदम परागा, बंदऊ गुरुपद.